नमस्कार मंडळी, आज आपण हिरवा माठ आणि भेंडीची भाजी, मिक्स भाजी कोकणी पद्धतीने कशी करायची हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये आपण प्रथमतः टोपामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. ते बघू शकता, कांदा सुट्टा करून टाकायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरचीने भाजीला चव खूप छान येते आणि हिरवी मिरची बारीक कापून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता की कशा पद्धतीने इथे कांदा व मिरची मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीची चव वाढते, भाजी खायलाही खूप छान लागते. त्यानंतर बघू शकता, असं थोड्या थोड्या वेळाने भाजी करपू नये म्हणून, कांदा व मिरची टाकलेली करपू नये म्हणून कशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच तुम्हाला आमच्या चॅनलवर कोकणी रेसिपी पाहायला मिळतील. इथे बघू शकता, टोपामध्ये कांदा व हिरवी मिरची चांगली मिक्स करून शिजवून घ्यायची आहे. कांद्याला तो हलका ब्राऊन कलर आला कीच तुमच्या भाजीची टेस्ट वाढणार आहे. इथे बघू शकता तुम्ही कसं एक एक मिनिटांनी सारखं आपल्याला परतून कांदा व मिरची घ्यायची. त्यानंतर आपण इथे हिरवा माठ देठं वगैरे साफ करून धुवून तो बारीक कापून घेतलेला आहे. ते बघू शकता आम्ही टोपामध्ये कसा तो थोड्या थोड्या पद्धतीने माठ ॲड करत आहोत. सगळा धुवून घेतलेला माठ आपण या टोपामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर 5-6 भेंडी धुवून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, ते आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत. नंतर त्याच्यावरती आपण लसूण, ठेचलेला लसूण, 5-6 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे व तो बारीक ठेचून घ्यायचा आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर टेस्ट वाढण्यासाठी थोडंसं ते वरनं तेल टाकायचं आहे. या भाजीची चव खूप चांगल्या पद्धतीने लागते व वरनं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुमची भाजी ज्या क्वांटिटीत आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने भाजी एकसारखी करत वाफ येईपर्यंत पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. भेंडी आणि लसूण आणि आपण जे तेल आणि मीठ टाकलेलं आहे ते संपूर्ण मिक्स झालं पाहिजे.
त्यानंतर इथे बघू शकता कसं हे केले. त्यानंतर आपण झाकण ठेवून ही भाजी वाफवून घेणार आहोत, भाजी शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही कशा भाजीतून वाफ येत आहे, भाजी कशा पद्धतीने मिक्स करत आहोत. आता आपली ही भाजी शिजवून तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता व ही भाजी खाण्यासाठी तयार आहे.